सुई, दोरा आणि एक साधं मशीन या तीन गोष्टी तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतात. हो, अगदी खरंय. तुमच्याकडे ना बुटीक आहे ना मोठा स्टाफ, पण तुमच्याकडे आहे एक स्वप्न, स्वतःच काहीतरी करायचंय. शिवणकाम सुरू करायचंय पण काहीच माहिती नाहीये का? कुठून सुरुवात करावी, कशी करावी हेच कळत नाहीये का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शिवणकामाची सुरुवात शून्यापासून कशी करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा थोडक्यात सांगतो शिवणकामाचा इतिहास काय आहे. शिवणकाम हजारो वर्षापासून आपल्या जीवनाचा भाग आहे. आपल्या आजी पणजी यांनी शिवलेले कपडे, गोधड्या, भरणी यांचं महत्व आजही आहे. पूर्वी हाताने शिवणकाम होत असे, त्यात प्रेम होतं, वेळ लागायचा, पण टिकाऊपणाही होता. पुढे मशीन्स आल्या आणि एक नवा क्रांतिकारी काळ सुरू झाला. ब्रिटिश काळात भारतात पहिल्यांदा Shilai मशीन्स आल्या. मग लोकांनी व्यवसाय म्हणून हे स्वीकारायला सुरुवात केली. कधी शालेय गणवेश असतील, कधी लग्नासाठी खास साडीवरचा ब्लाऊज असेल, तर शिवणकाम हा आपल्या संस्कृतीचा भाग बनला. परंतु आजची स्थिती, शिवणकाम म्हणजे फक्त टाका नाही राहिलेली. आज शिवणकाम ही केवळ गरज नाही तर एक कौशल्य आणि करिअरचा ऑप्शन बनला आहे. महिला, गृहिणी, तरुणी, शिक्षण सोडल्यानंतर काम शोधणाऱ्या सगळ्यांसाठी शिवणकाम ही एक संधी आहे. ब्लाऊज डिझाईन पासून ते कस्टमाइज गाऊन पर्यंत, म्हणजे वन पीस पर्यंत प्रत्येकाला खास काहीतरी हवं असतं. तिथेच तुम्ही बदल घडवू शकता, स्वतःच्या डिझाईन्स इन्व्हेंट करू शकता. आज लोक इंस्टाग्राम वरून ऑर्डर देत आहेत, व्हॉट्सअप वरून नापसंती सांगतायत. त्यामुळे शिवणकामात कलात्मकतेसोबत टेक्नॉलॉजीचंही ज्ञान हवंय. शिवणकामाच्या भविष्यातील संधी काय असतील, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. मला तरी वाटतं स्मार्ट मशीन्स येत आहेत, कमी वीज लागते आणि काम पण खूप वेगाने होत आहे. डिजिटल डिझायनर सॉफ्टवेअर्स येत आहेत, जसं की Tailor Nova, Canva patterns, Clo 3D. Online मार्केटिंगसाठी इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सॲप हे वापरायला लागलेत. तुम्ही फक्त शिवत नाही तर तुम्ही एक डिझायनर क्रिएटर बनता आणि डिझायनर क्रिएटरला जगात कुठेही मागणी असते. मग तुम्हाला जर डिझायनर बनायचं असेल तर तुम्हाला काही स्टेप्स नक्की फॉलो कराव्या लागतील. तर त्या स्टेप्स कोणत्या असतील? पहिली स्टेप आहे आवश्यक सामान जमवावं लागेल. सुई, दोरा, कात्री, टेप, स्केल, कापड. मग सुरुवातीला तुम्हाला घरातल्या जुन्या कापडावर पण सराव करता येईल. जर तुमच्याकडे Shilai मशीन नसेल तर तुम्हाला Shilai सेंटरमध्ये जाऊन सुद्धा सराव करता येईल. दुसरी स्टेप काय असेल तर सराव, सराव आणि सराव. सरावाशिवाय आत्मविश्वास येणार नाही. आधी तुम्हाला घरच्यांचे कपडे शिवावे लागतील, मग पॅन्ट असेल किंवा ब्लाऊजला फिटिंग करणं असेल, मुला मुलींचे ड्रेस तुम्हाला शिवावे लागतील. तर हे तुम्ही शिवताना नक्कीच तुमच्याकडनं चुका होणार आहेत, चुका होतील, पण त्यातून तुम्ही नक्कीच शिकताल.
तिसरी स्टेप असेल, तुम्ही केलेलं डिझाईन्स तुम्हाला सोशल मीडियावर टाकावं लागेल. मग तुम्हाला इंस्टाग्रामवर अकाउंट बनवावं लागेल, फेसबुक पेज बनवावं लागेल, कपड्यांचे बिफोर आफ्टर फोटो शेअर करावे लागतील, रील्स बनवाव्या लागतील, इंस्टाग्राम स्टोरी ठेवावी लागेल. यातून तुम्हाला फ्री मार्केटिंग करता येईल. चौथी स्टेप आहे, शिकणं तुम्हाला कधीच थांबवायचं नाहीये. मग पिको फॉल, एम्ब्रॉयडरी, आरी वर्क, पॅच वर्क, मग अल्ट्रेशन मध्ये झीप लावणं असेल, फिटिंग करणं असेल, नेक डिझाईन्स बनवणं असतील, हे सगळं तुम्हाला टप्प्याटप्प्याने शिकावं लागणार आहे. क्लायंटला तुम्ही जितकी जास्त सेवा द्याल तितकंच तुम्ही पुढे नक्की जाल. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपली एक विद्यार्थिनी आहे जिने 6 महिन्यात स्वतःचं छोटं बुटीक सुरू केलंय. फक्त ब्लाऊज शिवून ती दरमहा 15 ते 20 हजार रुपये कमवते. सुरुवात शून्यापासून झाली, पण तिने शिकणं कधीच थांबवलं नाही. शिवणकाम ही एक केवळ कला नाही, तर ती एक संधी आहे, स्वतःचं स्वप्न घडवण्याची संधी. एक असंख्य महिलांना आर्थिक स्वावलंबन देणारी ही संधी आहे. तुमचं वय, शिक्षण, पार्श्वभूमी काही असो, शिवणकाम सगळ्यांना परवडणारं आहे आणि सगळ्यांसाठीच आहे. जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर Ashjeet Fashion Institute app download करा. मराठीतून शिकवणारे स्टेप बाय स्टेप कोर्सेस तुम्ही इथून शिकू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला किंवा तुमच्या मैत्रिणींना शिलाई काम हे शून्यापासून शिकायचं असेल किंवा ऑलरेडी शिवणकाम येत आहे पण स्वतःला अपग्रेड करायचं असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुई दोऱ्यांशी मैत्री करा आणि स्वतःचं स्वप्न शिवायला सुरुवात करा. Thank you.